जालना लोकसभा मतदारसंघात उमेदवारापेक्षा शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांचीच होते चर्चा. शिवसेना कार्यकर्ते भाजपवर नाराज. नाराज शिवसैनिकांची माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी घेतली बैठक. बैठकीमध्ये शिवसैनिकांनी वाचला भाजप कार्यकर्त्यांच्या तक्रारीचा पाढा. उद्या शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा. आज दिनांक 6/2024 सोमवार रोजी जालना शहरातील माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या निवासस्थानी जालना लोकसभा मतदारसंघातील हजारो शिवसैनिकांनी उपस्थिती लावत दानवे व खोतकर यांच्या भेटीबाबत नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी जालना मतदारसंघातील महिला शिवसैनिक व तरुण शिवसैनिक हे मोठ्या संख्येने खोतकर यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. यावेळी या सर्व नाराज शिवसैनिकांच्या भावना खोतकर यांनी समजून घेत त्यांची नाराजी दूर केली आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व आता महायुतीचे उमेदवार असलेले रावसाहेब पाटील दानवे यांचे मोठे वजन आहे आणि या वजनाचा फायदा घेऊन भाजपचे काही कार्यकर्ते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत असल्याचा शिवसैनिकांचा आरोप आहे. यामुळे हे सर्व रुसवे फुगवे आता दूर झाले असून आता आपल्याला एका ताकदीने उभे राहून दानवे यांच्या सहाव्यांदा पुन्हा निवडून द्यायचे आहे. त्यासाठी सर्वांनी कामाला लागा, अशा सूचना या बैठकीमध्ये माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी दिल्या आहेत. तसेच उद्या शिवसेनेच्या महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महामेळाव्यासंदर्भातही या बैठकीमध्ये योग्य त्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या आदेशावरून खोतकर यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिल्या आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक व माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
भाऊ, काल दानवे आले होते आपल्याला भेटीला, त्यानंतरची काय प्रक्रिया आहे?
नाही, त्यानंतर मी गोलापांगरीच्या सभेला गेलो. माननीय मुख्यमंत्री महोदयाचा फोन आला होता मला, शिवसैनिकांची बैठक तातडीनं घेऊन टाका, एक मेळावा घेऊन टाका शिवसैनिकांचा. मुख्यमंत्र्याच्या सूचनेनुसार आज शिवसैनिकांचा मेळावा या ठिकाणी उद्याच्या सभेसाठी पूर्वतयारीसाठी हा मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये शिवसैनिकाच्या प्रचंड तीव्र अशा प्रकारच्या भावना होत्या, त्या सर्वांच्या भावना ऐकून घेतल्या आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
झालेत का शांत?
अर्थात झालेलेच.
उद्या काय मेळावा आहेत का?
हो, मग काय प्रश्नच नाही.
मेळाव्यामध्ये काही दिशा ठरणार काही?
नाही, आजचा दिवस उजाडल्याशिवाय उद्याचा दिवस जात नाही ना आजचा दिवस.
म्हणजे याचा अर्थ नाराज?
नाही नाही नाही, नाराजी नाही, नाराजी नाही, संपली नाराजी.